अरे वेडा झालास का तू? विठ्ठलाच्या मूर्तीला तुळशी माळेतून बाहेर काढतोस? हो, काढत आहे, पण का?
तर रामकृष्ण हरी मित्रांनो.
काही दिवसाआधी मी एका संताच्या मुखातून एक गोष्ट ऐकली आणि ते ऐकल्याच्या नंतर मला खूप विचार करावा लागला. ते म्हणाले होते की आपण वेगवेगळ्या देवांच्या मूर्ती आपण आपल्या गळ्यामध्ये धारण करतो, जसं की मी नेहमी माझ्या तुळशी माळेमध्ये विठ्ठलाची मूर्ती धारण करत होतो आणि ती कधीच काढत नव्हतो. विचार करा, आपण देवाला देवाऱ्यामध्ये किंवा मंदिरामध्ये किती आदराने ठेवतो, त्यांचा किती सन्मान करतो, पण जी मूर्ती आपण गळ्यामध्ये धारण करतो तिचा आपण तसा सन्मान करू शकत नाही. कळत नकळत आपल्या हातातून त्या देवाचा अपमान होतो. उदाहरणार्थ, आपण आंघोळ करतो तेव्हा आपल्या शरीरावरील पाणी देवाच्या मूर्तीवर जातं, तेच पाणी मूर्तीवरून आपल्या पायावर येतं. कधी आपला हात नकळत त्या प्रतिमेला लागतो. हे सगळं मला काही योग्य वाटेना, म्हणूनच मी माझ्या तुळशी माळेतून विठ्ठलाची मूर्ती काढत आहे. आता तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी या मूर्तीचं काय करू, या मूर्तीला विसर्जित करू की आणखीन काही पर्याय आहे? मी म्हटलं कोणतंही पाऊल उचलण्याच्या आधी तुमचा आणि घरच्यांचा सल्ला घ्यावा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मराठी व्लॉगला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.